मॅम, मला अजून सांगा की Hypnotherapy ही अजून कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम्ससाठी वापरू शकतो आपण?
मन आहे जिकडे जिकडे तिथे तिथे Hypnotherapy वापरू शकतो. राग येणं, मी कोणच नाही आहे, मी युजलेस आहे, मला पॉवरलेस फील होतं, मला काही शक्तीच नाही, मला कोणी विचारतच नाही आहे, मला कुठेतरी आयुष्यात अडकल्यासारखं वाटतंय, मला काही लोकांसमोर बोलता येत नाही, मला ड्रायव्हिंगची भीती वाटते, मला कुत्र्याची भीती वाटते.
हं, हं, हं.
इथपासून ते मला जाणून घ्यायचे मी कोण आहे. Physical body, diabetes, blood pressure, कॅन्सरच्या support systems आपण करू शकतो, कारण ह्याची सगळ्याची ही सिम्पटम्स आहेत. म्हणजे डायबिटीस हा सिम्पटम आहे, त्याचं मूळ हे वेगळीकडे आहे. म्हणजे ज्या वेळेला tailbone of the pancreas has a tendency to store bitterness, कडूपणा आयुष्यातला जेव्हा वाढतो तेव्हा इन्सुलिन प्रोडक्शन कमी व्हायला लागतं.
हं, हं.
म्हणजे मन, शरीर आणि आत्मा या तिन्हीवर जेव्हा जेव्हा काम करायचंय कोणाला, त्या सगळ्यासाठी Hypnotherapy वापरली जाते.